akole तालुक्यातील कळस बुद्रुक येथील प्रगतशील शेतकरी भाऊसाहेब माधव शिर्के यांना रॅलिस इंडिया लिमिटेड धान्या सीडतर्फे टाटा मका त्र्याण्णव बावीस संशोधित वाणाच्या मकाचे सर्वोत्कृष्ट पीक घेतल्याबद्दल कंपनीच्या वतीनं त्यांचा शेतात जाऊन पीक पाहणी कार्यक्रम घेत सत्कार करण्यात आला. भाऊसाहेब शिर्के हे प्रगतशील शेतकरी असून ते नेहमीच आपल्या शेतीत नाविन्यपूर्ण पिकांची अत्याधुनिक पद्धतीनं लागवड करत असतात. यापूर्वी त्यांना आदर्श दूध उत्पादक हा पुरस्कार मिळालेला आहे. नुकतीच त्यांनी आपल्या शेतात टाटा मका त्र्याण्णव बावीस या संशोधित वाणाच्या मकाची लागवड केली होती. ही मका अतिशय दर्जेदार उगवली असून एका मक्याला दोन दोन कणसं लगडली आहेत, तर हे कणीस पूर्णतः दाण्यांनी गच्च भरलेलं आहे. विशेष म्हणजे मका कणीस पूर्ण भरले तरी मका हिरवीगार आहे, त्यामुळं जनावरांना चारा पण मिळणार असून आणि मकाचंही उत्पन्न भाऊसाहेब शिर्के यांना होणार आहे. यावेळी कंपनीचे तानाजी खोटे, अतुल वाळे उपस्थित होते. तसेच अरुण महाराज शिर्के, डॉक्टर शरद ढगे, विकास आंबरे, संपत भुसारी, स्वप्नील बालोडे, पोपट शिर्के, भाऊसाहेब वाघचौरे, सतीश शिर्के यांच्यासह परिसरातील शेतकरी उपस्थित होते.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझं नाव तानाजी अप्पासाहेब खोटे. मी आपल्या टाटा कंपनीमध्ये ॲज अ सेल्स एक्झिक्युटिव्ह म्हणून नगर जिल्हा बघत असतो. तर अ, आज आपण अ, टाटाचा नवीन क्रांतिकारी मक्यामधला असा वाहन आहे, म्हणजे तो म्हणजे डी बी एस त्र्याण्णव बावीस. ह्या वाहनाचं वैशिष्ट्य असं आहे, आता तुम्ही चारा बघू शकता, हाईट चांगली ह्याची, योग्य अंतरावरती कणसं पण तुम्हाला चांगले बघायला भेटतात. आणि सोबतच आज आपण शेतकरी बंधूंकडे अ, कळस ह्या गावी, तालुका akole, जिल्हा अहिल्यानगर ह्यांची दै, तर शेतकरी बंधूंचा पण अ, अनुभव ऐकूया. नमस्कार, अ, तुमचा सांगा थोडक्यात अनुभव.
नमस्कार, मी सतीश शिर्के. हा ही जो त्र्याण्णव बावीस वाण केलेला आहे, अतिशय उत्कृष्ट आणि एका म्हणजे याला दोन कंस प्रत्येक झाडाला असे आलेले आहेत. अतिशय चांगला टाटा कंपनीचा हा त्र्याण्णव बावीस वाण आहे. मोरगासाठी मोरघासासाठी सुद्धा यूज करू शकता आणि उत्पन्नासाठी सुद्धा यूज करू शकता. तर आपण सर्वांनी याचा वापर करावा.
खास अकोलेकरांसाठी हॉटेल ए एफ सी घेऊन आलं आहे रुचकर व स्वादिष्ट जेवणाची अप्रतिम मेजवानी. Indian dishes, Punjabi dishes, Chinese, South Indian, A F C special unlimited Maharashtrian थाळी, तसंच पिझ्झा, बर्गर आदी प्रकारचं फास्ट फूड सुद्धा उपलब्ध. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, तसंच बर्थडे पार्टीसाठी स्वतंत्र हॉल उपलब्ध.